यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव ऋषिकेश बाबासाहेब मुसमाडे, गाव तांभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. गाय गोठा म्हणजे आता ही वडिलोपार्जितच चालू आहे आपल्या, पण एक पंधरा एक वर्षापासून आपण बघतो बा याच्यात लक्ष दिलं. आणि आता सगळे मोठ्या सोळा गाई आहेत आणि आठ नऊ कारवडीत. दूध आता एकशे तीस लिटर आहे आणि ते दैवत डेअरीला चालू आहे इथे कानडगावमध्ये. आता अगोदर मी यूट्यूबला व्हिडिओ बघायचो हे वेटरनाचे, म्हणजे आपले अरविंद पाटील नाही का, त्यांचे व्हिडिओ बघायचो. त्यांच्यानंतर मग आमचा न सूरज गागरेंशी कॉन्टॅक्ट केला. त्या गायचं आहे ना, म्हणजे ती आठवायलाच लेट झाली जरा, आणि आठवा महिना संपूर्ण नववा लागत आला. आणि मग कशी बशी ती आठवली, वीसच दिवस राहिले होते तिची. मग आटल्यानंतर वीस दिवस राहिल्यावर मग यांना सूरज गागरे यांना प्रोडक्ट घेतो ना मी, त्यांना कॉल केला, वेट्रीमिक्स क्लोजअप पाहिजे. मग ते म्हणे चालन, काय अडचण नाही, तुम्ही वापरा म्हणे बिंदास, काही काही अडचण नाही येणार म्हणे, तुम्ही ल- कमी वेळ आटवली तरी. अं, मग ते घेऊन आले, मग चालू केलं मी शंभर ग्रॅम सकाळी, शंभर ग्रॅम संध्याकाळी. ते घेतल्यानंतर मग लगेच कासीला जरा फरक वाटायला लागला चार पाच दिवसानंतर. अं, ती म्हणजे कास भरपूर झाली तिची आणि दुधाला चांगली, मग जणायला आहे ना तिला जणायला तकलीफ नाही झाली. नंतर वार दोन तीन तासानंतर लगेच पडून गेला. आणि मग आता ती दुधाला बी चालू वाढू राहिली. मागच्या वेतापेक्षा ती मला वाटतं जादा दूध देईन. वेट्रीमिक्स क्लोजअप चालू केल्यापासून आपण वीस दिवस नवव्या महिना लागल्यावर दहा दिवसांनी चालू केले, वीस दिवस अगोदर. अं, त्यामध्ये वेट्रीमिक्स क्लोजअपमुळे ना गायची कासीचं जरा फरक वाटला मला. आणि त्यानंतर अं, हळूहळू कासं बी चांगली होत गेली आणि गाय व्यायला त्रास नाही झाला काही, आणि जार पडायला पण काही तकलीफ नाही झाली, आणि दुधाची क्षमता जरा जादा वाटते थोडीफार. अगोदर आहे ना वापरत नव्हते त्यावेळेस, म्हणजे वासरूला काही वेळेस तकलीफ व्हायची, जार काढावं लागायचं. अगोदर पडायचे सारखे आजारी, पा ताप येणे असं तसं हे चालूच राहायचं, पण आता जरा फरक झाला आहे. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमुळे ना पहिल्यांदा फायदा असा झाला की गाय वेल्यानंतर आहे ना माजवर यायला तिला काही तकलीफ नाही, हिटवर टायमिंगवर येते आणि टायमिंगवर गाभ जाते. आणि नंतर तिचं म्हणजे दुधाची जी कॅपॅसिटी क्षमता आहे ना ती टिकून राहते, काय जादा काळ टिकून राहते. अं, म्हणजे चाऱ्याचं इकडं तिकडं झालं तर तिला म्हणजे जी एवढी काही लेवल इकडं तिकडे होत नाही, लेवल टिकून धरते. वेट्रीमिक्स लॅक्टेशन वापरत नव्हतो ना त्यावेळेस गाय आहे ना आपण आठवायची गरज नव्हती पडत. आता ती लॅक्टेशनमुळे आठवावं लागते, एवढा फरक आहे लॅक्टेशनचा.
लेवल टिकून धरते ती. हे व्हॅट्रिनाचे प्रोडक्ट आहे ना, हे चांगले रिझल्ट चांगले आलेत मला आणि ते शेतकऱ्यांनी वापरावं, रिझल्ट चांगले आहेत.
गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.